दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मोराळ क्षेत्रामध्ये सर्व भक्तांना विनंती आहे की आपण सहकार्य करा न करा, या न या, पण निंदा नालस्ती करू नका. आणि कुठलंही या क्षेत्रात अडथळा आणतील त्यांच्यासाठी महाराजांनी स्वतः आज्ञा दिलेली आहे. ते आज्ञा बघा. गुरुवार दिनांक तेवीस तीन दोन हजार सतरा, वेळ सहा वाजून एकूण एक एकोणपन्नास मिनिटं. जो सेवेमध्ये व भक्तीमध्ये अडथळा आणेल त्यास त्याचे प्रायश्चित्त भोगावे लागेल. वेळेनुसार शासन प्राप्त होईल. वेळेनुसार सर्व ज्ञात गोष्टीचे ज्ञान प्राप्त होईल. आज आम्हाला सुद्धा हे क्षेत्र चालवत असताना तुम्हाला जशी अडचणी असते, त्या काही लोक आपल्याला त्रास देत असते, ते असंच त्रास होतं. आणि शेवट मग भगवंताचं सुद्धा लक्ष असतं की यात विघ्न कोण आणतं, अडथळ कोण देतंय, काय करतं, ह्या सगळ्या गोष्टी भगवंत बघत असते. तर त्यांनी सांगितलंय की त्या माणसाला शासन मिळू शकतंय. आज आम्हाला वाटतंय की ही एवढा त्रास देतो, हे देवापेक्षा मोठा कसा झाला असेल, पण त्यावेळी भगवंतांनी सांगितलंय की त्याची वेळ यावी लागते. वेळ होस तर त्याचं पाप पूर्वीचं पुण्याई संपेपर्यंत, महाराजांनी आज्ञा सांगितलंय का पुण्य संपेपर्यंत त्याला काही करू शकत नाहीत. पण जो अडथळा आणेल त्याला प्रायश्चित्तही शंभर टक्के या क्षेत्रातलं भोगावंही लागणार. ब्रह्मदेव सुद्धा वाचवू शकत नाही. या गोष्ट मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे लोकांनी लक्षात ठेवावं. भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या आज्ञा बघा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक नऊ तीन दोन हजार सतरा, वेळ सहा वाजून त्रेपन्न मिनिटं. प्रत्येक भक्ती प्रत्येकास काय सांगितलंय बघा, प्रत्येकास भक्ती अनुसार फल व कर्म समाप्ती प्राप्त होईल. फल व कर्म समाप्ती प्राप्त होईल. यामध्ये निश्चयता व दृढता महत्वाचे आहे. हे पूर्णता तत्व असेल तर एका क्षणात या गोष्टीतून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. गुरुनिष्ठा, निश्चयता हेच त्यांना कर्मातून बाहेर काढेल. फक्त गुरुनिष्ठा असेल तर आपलं असंख्य कर्म क्षणात सुद्धा भगवंत संपू शकते ती, पण आपली निश्चयता भगवंतावर आणि छत्रावर असणं माऊली गरजेचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.